SPS Rathod आता त्यांचा खेळ सुरू करतात. पंचकुलामधल्या झोपडपट्टीतल्या लोकांना काही पैसे देऊन भडकवून ते या होम मिनिस्टर आणि जॉईंट सेक्रेटरीच्या घराबाहेर आंदोलनं करायला लावतात.
बापरे.
राम रक्षपाल सिंगच्या विरुद्धात आणि SPS राठोडच्या फॉर, त्यांच्या पाठिंब्यानी ते प्रदर्शनं करतात, नारेबाजी करतात. त्याच्यामध्ये राम रक्षपाल सिंगना शिवीगाळ करतात.
बापरे.
एवढंच नाही तर तिकडच्या एक दोन लोकल MLAजना गाठून जे SPS Rathod आहेत ते जातीचं राजकारण करण्याचाही प्रयत्न करतात की जातीचं काहीतरी नरेटिव्ह तयार करून, अँगल देऊन लोकांना ही जे काही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्याच्या विरुद्ध भडकावणं.
देता येईल का?
अनेक पोलीस दिवस रात्र सिव्हिल ड्रेसमध्ये त्यांच्या घराबाहेर उभे राहायचे. फक्त रुचिकाच्याच नाही तर तिच्या बरोबर तिची जी बेस्ट फ्रेंड होती आराधना, तिच्याही घराबाहेर, तिच्या घराबाहेर दिवस रात्र गस्त घालायचे. ते कुठे बाहेर गेले किंवा कुठे दुसरीकडे जायला लागले तर त्यांच्या मागे फिरणं, पाठलाग करणं, कॅटकॉलिंग करणं.
बापरे, म्हणजे सर्वेलियन्सच त्यांनी एका प्रकारे केलं.
फक्त सर्वेलन्स पुरते थांबले नाही तर इमॅजिन, ॲक्टिव्हली छेड काढणं हे पण त्यांनी केलं 14 वर्षाच्या मुलीचे.
म्हणजे गुन्हेगार कोणी हेच कळत नाही, जे विक्टीम आहेत त्यांनाच गुन्हेगार म्हणून ट्रीट केलं जातं.
पण what if I tell you की अजून मी वर्स्ट पार्टपर्यंत आले पण नाहीये.
बापरे.
This is just the beginning.
बापरे.